हरिओम. संध्याकाळच्या या ध्यान सत्रामध्ये मी जाई लोकरे सर्वांचे मनापासून स्वागत करते. सत्र सुरू करण्यापूर्वी सर्वांनी आपले मोबाईल स्विच ऑफ किंवा सायलेंट मोडवर आहेत याची खात्री करावी. आता आपण एकत्रितपणे शिवनामावलीमधील दुसऱ्या भागातील नामांचे पठण करूया. ॐ कठोराय नमः. ॐ त्रिपुरान्तकाय नमः. ॐ वृषाङ्काय नमः. ॐ वृषभारूढाय नमः. ॐ भस्मोद्धूलितविग्रहाय नमः. ॐ सामप्रियाय नमः. ॐ स्वरमयाय नमः. ॐ त्रयीमूर्तये नमः. ॐ अनीश्वराय नमः. ॐ सर्वज्ञाय नमः. ॐ परमात्मने नमः. ॐ सोमसूर्याग्निलोचनाय नमः. ॐ हरिषे नमः. ॐ यज्ञमयाय नमः. ॐ सोमाय नमः. ॐ पंचवक्त्राय नमः. ॐ सदाशिवाय नमः. ॐ विश्वेश्वराय नमः. ॐ वीरभद्राय नमः. ॐ गणनाथाय नमः. ॐ प्रजापतये नमः. ॐ हिरण्यरेतसे नमः. ॐ दुर्धर्षाय नमः. ॐ गिरीशाय नमः. ॐ गिरीशाय नमः. ॐ अनघाय नमः. ॐ भुजङ्गभूषणाय नमः. ॐ भरदाय नमः. ॐ गिरिधन्वने नमः. ॐ गिरिप्रियाय नमः. ॐ कृत्तिवाससे नमः. ॐ पुरारातये नमः. ॐ भगवते नमः. ॐ प्रथमाधिपाय नमः. ॐ मृत्युञ्जयाय नमः. ॐ सूक्ष्मतनवे नमः. यानंतर आपण 3 वेळा ओंकार म्हणून एकत्रितपणे ध्यान करूया.
एकत्रच म्हणून दीर्घ ओंकार.
हरि ओम. अखंडमंडलाकारं व्याप्तं येन चराचरं तत्पदं दर्शितं येन तस्मै श्री गुरवे नमः. मोक्षकारण सामग्री भक्तिरेव गरीयसी स्वस्वरूपानुसंधान भक्तिरित्यभिधीयते. शंकराचार्यांनी भक्तीची केलेली ही व्याख्या आहे, आपण अनेक वेळा ऐकलेली आहे. मोक्ष देणारी जी काही सामग्री आहे, सामग्री म्हणजे अंतःकरणाच्या क्वालिटीज, त्याच्यामध्ये भक्ती ही सर्वश्रेष्ठ गरीयसी असं म्हटल्यानंतर देवाबद्दल असणारं नैसर्गिक आकर्षण आणि प्रेम ज्यांच्यामध्ये आहे तेच या मार्गावर चालवणारा ड्रायव्हिंग फोर्स आहे असं त्यांना म्हणायचं. पण तसं असलं तरी सुद्धा त्या भक्ती या गोष्टीची व्याख्या जी सुस्पष्ट रीतीने दुसऱ्या चरणामध्ये केलेली आहे, स्वस्वरूपानुसंधान भक्ती, ही अतिशय जे संतांचे आणि या आचार्यांचे जे उपकार आहेत त्यातला हा मोठा उपकार आहे की अशा प्रकारची व्याख्या, क्रांतिकारी व्याख्या आहे खरं तर. कारण भक्ती म्हटल्यानंतर देवाबद्दल आम्हाला प्रेम आहे, आम्ही अडीअडचणीच्या वेळेला आम्हाला आधार लागतो त्यावेळेला, किंवा काही वेळेला खरंच प्रेमापोटी पण काही ना काही करत असतो. मग एकादशीला उपास करण्यापासून अनेक गोष्टी चाललेल्या असतात, व्रतवैकल्य चाललेली असतात, आणि मग याच्यातून मोक्ष कसा मिळेल हा एक प्रश्न निर्माण होतो. म्हणून ईश्वराबद्दल असलेलं आकर्षण आणि त्याच्यानंतर त्याचा अनुभव येणं ह्याच्यामधला जो सगळा प्रवास आहे याला भक्ती हा भाग कुठेतरी चॅनलाइज व्हायची आवश्यकता आहे, त्याला एक दिशा असण्याची आवश्यकता आहे आणि ती दिशा या व्याख्येने दिलेली आहे. स्वस्वरूपानुसंधान भक्ती, त्याच्यामधून तीन गोष्टी झालेल्या आहेत. एक तर त्या भक्तीचं प्रयोजन काय आहे, डेस्टिनेशन काय आहे हे निश्चित झालं की आत्मज्ञान किंवा ईश्वराचा अनुभव स्वतःमध्ये येणं हे त्याचं एक गंतव्य ठिकाण निश्चित झालं.
आणि त्याच्यासाठी म्हणून भक्ती आहे म्हटल्यामुळे त्याची दिशा निश्चित झाली की याच्यासाठी म्हणून आम्ही करतो. आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे ह्या व्याख्येमुळे ज्यांना ज्यांना हे प्राप्त व्हावं असं वाटतं त्यांच्यासाठी एक प्रक्रिया निश्चित झाली. नाही तर मग आहे प्रेम देवाबद्दल कधी ना कधी प्रसंग प्राप्त किंवा दिवसामध्ये पण नैमित्तिक रीतीने आम्ही ज्या काही उपासना करतो, अगदी नाम घेत असतो, तेवढ्या वेळेला आम्ही ईश्वराबद्दल आमच्या मनात काही वेळेला प्रेम जागृत होत असतं, काही वेळा नसतं, बऱ्याच वेळेला नसतंच. म्हणजे यांत्रिक पद्धतीने चाललेलं असतं की ठरलेलं आहे एवढं एवढं मॅन्डेट माझं दिवसभराचं, तेवढं मी कंप्लीट करतो. अगदी ध्यानाच्या बाबतीत पण स्वामींनी सांगितलेलं अर्धा तास पाऊण तास बसून पाहिजे. मग ते झालं की टिकमार्क झाला, पण आमची अशी भक्ती पूर्ण झाली असं म्हणू शकत नाही, कारण भक्ती ही ओरिजिनल भावना अंतःकरणात आहे आणि या सगळ्या उपासना यांच्या साह्याने आम्ही ती भक्ती प्रत्यक्षात ती जागरूक होण्यासाठी, अंतःकरणामध्ये उदित होण्यासाठी म्हणून हे सगळं करतो. नाहीतर केवळ म्हणजे प्रेमाची व्यक्ती एखादी असेल आणि ते प्रेम व्यक्त करण्यासाठी फार काही करावं लागत नाही, ते ओरिजिनली असतं. आठवण झालं त्याला प्रेमासकट आठवण येते त्या व्यक्तीची. पण ईश्वराच्या बाबतीत ज्यावेळी आम्ही असं म्हणतो त्यावेळी आम्ही अशी आठवण करून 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 प्रेम आणायचा प्रयत्न करतो. आणि म्हणून नारदांनी भक्तीचं फळ काय असं म्हटल्यानंतर भक्ती हेच फळ आहे असं म्हटलेलं. म्हणजे ईश्वराबद्दल नैसर्गिक प्रेम निर्माण होणं ही केवढी मोठी उपलब्धी आहे. अनकंडिशनल लव्ह <laughs> तशा प्रकारचं ते नाहीये. आणि मी अगदीच नाही अशातला भाग नाही, थोडंफार आहे, पण ते म्हणजे अंधारा रात्री वीज चमकून गेल्यासारखं आहे. किंवा रामकृष्ण असं म्हणत असत की ज्यांचं सांसारिकतेमध्ये मन एवढं रमलेलं आहे त्यांचं ईश्वरानुराग म्हणजे तापलेल्या तव्यावर पाण्याचे दोन थेंब पडल्यासारखं आहे की ते कधी पडले आणि कधी वाफ होऊन गेली कळत नाही. ती सगळ्या गोष्टी आपल्याला लावून नको बघायला. सांसारिक लोकांना म्हटलं की आपण त्यातले नाही असं मनामध्ये ठरवून, पण दोन्हीकडे आकर्षण ज्यांचं आहे आपण त्याच्यामध्येच बोलतो खरं तर की ईश्वर प्राप्त व्हावा असंही वाटतं, पण संसार नीट झाला पाहिजे हेही वाटतं. असं असलं तरी आता ईश्वराचा आणि माझा संबंध एकतर भावनात्मक संबंध आहे, तो सगळ्या जगाला सांभाळणार आहे, मलाही सांभाळणार आहे. गतीर्भर्ता प्रभू साक्षी निवास शरणम सुरत, की जगाची गती सगळ्यांची तीच आहे, तिथेच सगळं जग त्याच्या ठाई निर्माण होतं, त्याच्या ठाई लय पावतो, तोच सांभाळणार आहे. हा एक भाग झाला. आणि दुसरा म्हणजे त्याचा माझा मुख्य संबंध जो आहे तो स्वरूप संबंध आहे. सर्वस्य चाहम हृदि सन्निविष्ट, मी सर्वांच्या हृदयात आहे, किंवा अहम आत्मा गुडाकेश सर्व भूताशय स्थित, आत्मस्वरूपाने मी सर्वांच्या ठिकाणी आहे. तमेव शरणम गच्छ सर्व भावेन भारत, आणि त्याला शरण जा असं जे गीतेमध्ये म्हटलेलं आहे, तर त्याला शरण जाण्याची प्रक्रिया भावनिक रीतीने काही काळ आम्ही होऊ शकतो की मी तुला खरंच शरण आहे असं मनापासून दिवसातून एकदा तरी म्हणावं, हा एक भाग आहे. खरंच कधी कधी वाटू शकतो, परिस्थितीने गांजल्यामुळे पण अनेक वेळा वाटतं की आता दुसरं कोण नाही बाबा, तूच आहेस, <laughs> तसं एक आहे. पण मनापासून असं वाटू शकतं काही वेळेला की तूच आहेस माझा, पण ते काही काळापुरतंच असतं. मग माझ्या असलेल्या अनेक गोष्टींची लिस्ट मागोमागच मनात येत असते आणि मग वाटतं हेच खरं आहे. पण म्हणून भावनिक नातं जे आहे ते जितक्या प्रमाणात ज्या ज्या व्यक्तीचा पिंड आहे त्या प्रमाणात ती व्यक्ती घेऊन राहू शकते. स्वामी जसं म्हणत तसं तसं ते पंप मारून तो उमाळा काढता येऊ शकत नाही, काढू पण नाही, कारण ते नैसर्गिक नाही अजिबात. जेवढा असेल तेवढा. पण अशा प्रकारच्या भक्तीच्या उमाळ्यांनी आमचं अंतःकरण काही काळ ईश्वराशी संबंधित होऊन गेलं तरी सुद्धा ते पूर्णतः विकाररहित होईल असं सांगता येत नाही. कारण ज्याप्रमाणे आमच्या मनामध्ये अनेक उर्मी उमटत असतात संसारासंबंधित, आमच्या व्यवहारासंबंधित, त्याच्यामधलीच एक उर्मी म्हणून ईश्वराबद्दलचं प्रेम उमटतं आणि काही वेळा ते थंड होऊन जातं, कारण ती एक वृत्ती आहे अंतःकरणावरची. आणि एक सलग कुठलाही फ्लो अंतःकरण कधीही ठेवत नाही, त्याला चेंज हवा असतो. त्याप्रमाणे ती भक्तीची एक भावना व्यक्त झाली निघून गेली, पुन्हा कधीतरी ती उत्पन्न होईल, तेवढ्याच इंटेन्सिटीने होईल किंवा नाही होणार. पण मधला जो सगळा पिरियड आहे हा सगळा पिरियड अंतःकरण हे व्यवहारामध्ये वावरत असतं, सामान्य पातळीवर वावरत असतं आणि त्यावेळेला ईश्वराचा आणि आमचा संबंध आंतरिक रीतीने आमचा सुटलेला असतो. आणि हा जो भाग आहे हा आम्हाला अंतःकरणाची शुद्धी, शंकराचार्यांनी जे सगळं म्हटलं की कोटी कर्म केली तरी सुद्धा त्याने ज्ञानप्राप्ती होणार नाही. कर्म याचा अर्थ बाहेरची कर्म नव्हे, उपासनेची कर्म सुद्धा वेगवेगळी करत राहिली, चित्तस्य शुद्ध हे कर्म. म्हणजे ह्या ध्यानापासूनच्या सगळ्या प्रक्रिया कशासाठी आहेत? चित्तशुद्धीसाठी आहे.
आणि ती कर्म चित्तशुद्धी साधून देणारी आहेत. आणि त्याच्यासाठी म्हणून ती चित्तशुद्धी कशाने होणार आहे, तर मुख्यतः ते अंतःकरण स्थिर झालं तर होणार. आणि स्थिर झालं सर्व प्रकारच्या वृत्ती, म्हणजे चांगल्या वृत्ती पण नाहीत, वाईट वृत्ती पण नाहीत, काहीच नाही अंतःकरणावर, केवळ अस्तित्वाचा भाव आहे. अशा वेळेला ते अंतःकरण विशेषतः शुद्ध होत असतं, कारण ते आपल्या मूळ स्वरूपाशी संबंधित होत असतं. म्हणून योग याचा अर्थ जोडलं जाणं आणि भक्ती याचा अर्थ प्रेमपूर्वक जोडलं जाणं. पण भक्त म्हणजे विभक्त नव्हे, विभक्त म्हणजे भक्त नव्हे, विचारविण काहीच नव्हे समाधान. तस्मात विचार करावा, देव कोण तो ओळखावा, आपला आपण शोध घ्यावा अंतर्यामी, हे जे सांगितलंय. किंवा पुढे एका ठिकाणी विभक्तपणे असावे तरीच भक्त, विभक्तपणे असावे आणि भक्त म्हणावे हे अवघेची जाणावे विलक्षण म्हटलं समर्थांनी, की देवापासून वेगळा आहेस आणि मी भक्त आहे असं म्हणतोय, ते विलक्षण आहे. विलक्षण म्हणजे वेडेपणाचं आहे असं. आता सर्व उपासना आम्ही ज्या वेळेला करतो आहोत ते वेगळेपणानेच तर करतो आहोत. एक देव आहे, एक मी आहे, माझा एक भाव आहे, तो मी त्याच्या चरणी अर्पण करतोय, ही नैसर्गिक भावना आहे. पण भावनात्मक संबंध एक टप्प्यापर्यंत आम्हाला घेऊन जातो, त्याचा पुढचा टप्पा जो आहे तो म्हणजे स्वरूप संबंध, आणि त्याच्यासाठी म्हणून निश्चित प्रक्रिया आहे ती स्वरूपानुसंधान. आणि ती करणं ह्याच्यामध्ये आम्ही आमचं व्यक्तिमत्व काही काळ बाजूला ठेवून आत्मनिवेदन भक्ती जी आहे तीच सांगतात इथे की ऐकनिवेदनाचे लक्षण देवासी व्हावे आपण, की सर्व काही आजपर्यंत देवाला अर्पण करत आलास, स्वतःला अर्पण कर. याचा अर्थ स्वतःचा जो वेगळेपणा आहे तो राखून तू देवापाशी आहेस, तो थोडा काळ त्याच्यामध्ये विलीन करायला शिक. भावनात्मक भागामध्ये तो कदाचित काही वेळेला होईल, पण जर का तो सस्टेन डिफेक्ट आपण जो म्हणतो तसा हवा असेल तर ज्ञानप्रक्रिया करायला पाहायला पाहिजे. आणि ती ज्ञानप्रक्रिया म्हणजे स्वरूपानुसंधान. माझं मूळ स्वरूप जे आहे हे ईश्वर स्वरूपच आहे, त्याच्याच ठाई मी जर का स्थिर राहिलो, व्यक्तिमत्व थोडा काळ बाजूला ठेवून मंत्राच्या साह्याने, सहा अहम हा मंत्र तेच सांगतो आहे की मी तो स्वरूप आहे. आणि सहा याचा अर्थ कोणीतरी परमात्मा असं नसून आत्मा तो मी, असं जे स्वामी स्वरूपानंदांनी म्हटलंय की माझं मूळ स्वरूप याच ठिकाणी मी स्थिर राहिलो, त्या एका क्षणाने जे अंतःकरण तत्वाशी जोडलं जातं त्याच्यातून जो संस्कार घेऊन ते खाली येतं, त्याच्या स्पर्शाचा, तत्वाच्या त्या स्पर्शाने त्या अंतःकरणामध्ये जो आनंद निर्माण होतो आणि जे प्रेम निर्माण होतं ते जास्त शाश्वत असतं तुलनेने, आणि त्याला भक्ती असं म्हटलं. आणि हा सगळा भाग चालण्यासाठी म्हणून आम्हाला ही सगळी प्रक्रिया काढलेली आहे की एका ठिकाणी बसायचं शांत, दोन भुवयांच्या मध्ये लक्ष केंद्रित करायचं, मंत्र घ्यायचा, स्ववर लक्ष ठेवायचं, हे वैचारिक रीतीने सगळे टप्पे कळत गेल्यानंतर प्रत्यक्ष बसल्यानंतर तितका वेळ आम्हाला ते करवत नाही आणि अंतःकरण सतत ऑप्शन शोधत राहतं आणि कित्येक वेळेला आम्हाला त्या प्रक्रियेचा ताण यायला लागतो, अजून केवढं व्हायचंय असं वाटतं. आणि याच्यामध्ये त्या प्रक्रियेचा एकूण पिरियड किती काळ ती करावी लागणार आहे आणि किती सूक्ष्मात जाऊन करायला लागणार आहे, याच्यासाठी अंतःकरण जे जडत्व धारण करून आहे ते जडत्व सोडायची त्याची तयारी नसते. ती तयारी ज्या गोष्टींनी होते ती म्हणजे ईश्वराबद्दलच्या प्रेमाने. म्हणून मोक्षकारण सामग्र्या भक्तिरेव गरीयसी असं म्हणत असताना ईश्वराबद्दलचं जे नैसर्गिक प्रेम आहे ते घेऊन आम्ही हे स्वरूपानुसंधानाची प्रक्रिया करायला हवी असं गीतेमध्ये पण सांगितलेलं आहे की कोरडी ज्ञान प्रक्रिया आणि कोरडा योग केवळ घेऊन बसलास तर ती एक वैचारिक करकर होऊन जाईल. एका बाजूला विचार समजलाय, दुसऱ्या बाजूला आमची प्रकृती आहे जी तितकी अजून त्या विचाराला किंवा ज्ञानधारणेला अनुकूल नाही, आणि ह्याच्यामध्ये मग सतत संघर्ष संघर्ष करत बसू नकोस, देवाचा आधार घे इथेच. आणि जे काही जमत नाहीये, जे काही जमायला पाहिजे असं वाटतंय त्याच्या वेळेला अंतःकरणाला त्या ठिकाणी बांधून ठेवायला काय मदत करेल, हे देवाबद्दलचं प्रेमच मदत करेल, गुरूंबद्दलचं प्रेम मदत करेल. आणि म्हणून या ध्यानाच्या एकूण स्वरूपानुसंधानाच्या प्रक्रियेमध्ये भावनिक उचंबळ नाहीये, शांतपणा अपेक्षित आहे, पण ती शांतपणे करायची स्वरूपानुसंधानाची प्रक्रिया ही आंतरिक ओलाव्यासहित करायची आहे. म्हणून ती प्रक्रिया साधत असताना पण मी असं म्हटल्यानंतर त्या तत्वाचा वेध घ्यायचा आहे, तो वेध घेण्याची प्रक्रिया शांतच आहे, पण शांत असताना त्याच्यामध्ये थोडासा उत्कटपणा आवश्यक आहे. वेध घेतानाचा, त्याला टार्गेट हिट करतानाचा जी एकाग्रता लागते, वन सिंगल पॉइंटेड अटेन्शन, ते करत असण्यासाठी जी उत्कटता लागते, शांत आणि उत्कट, अशा त्या स्थितीमध्ये स्वरूपानुसंधानामध्ये स्वचा वेध होतो. एका जनार्दनी वेध झाला असं म्हटलं तर वेध झाल्याचा अर्थ तो बाण म्हणजे चित्ताचा बाण बरोबर तिथे पोहोचला. क्षणभरापुरता तसा झाल्यानंतर ते इम्प्रेशन घेऊन त्यालाच ज्ञान असं म्हणतात. ज्या वेळेला ते मागे येतात चित्तालाच कळतं की मला हे जमलं या सेकंदापुरतं, आणि मग ते जमलं हे इम्प्रेशन म्हणजेच ज्ञान आहे, तुम्हाला जमलं. आता ते पुन्हा जमण्यासाठी म्हणून ती प्रक्रिया पुन्हा पुन्हा करण्याची आवश्यकता आहे. रामकृष्णांनी असं म्हटलेलं आहे की ज्ञान एकदा झाल्यानंतर सुद्धा पुन्हा पुन्हा स्वरूपानुसंधानाच्या प्रक्रियेत राहण्याची आवश्यकता आहे. जसं गडवा म्हणजे तांब्या हा एकदा घासल्यानंतर त्याला चकचकीत झाला, पण पुन्हा जर का तो तसाच ठेवून दिला तर पुन्हा डाग पडतात. त्याप्रमाणे चित्त एकदा तत्वाशी संबंधित होऊन खाली आलं, पण पुन्हा ते त्याला शुद्धच ठेवायचं असेल, पुन्हा त्याला प्रक्रियेत ठेवावं लागेल. म्हणून एकदा झालं आमचं की होऊनच जाईल अशा प्रकारच्या समजुतीत न राहणं, की हे आम्हाला कायमस्वरूपी त्या स्थितीमध्ये राहण्यासाठी म्हणून ही प्रक्रिया आहे. आणि हा सगळा मार्ग ईश्वराबद्दलच्या नैसर्गिक प्रेमासकट पण ज्ञानप्रक्रियेला फाटा न देता करायला पाहिजे. म्हणून मुख्य गोष्ट ही आहे ज्ञान, पराभक्ती आणि मग त्याच्यानंतर ज्ञानोत्तर भक्ती ती कशी असते वगैरे कल्पना करून काही उपयोगही नाही त्याच्याबद्दल. कितीही केलं तरी काही उपयोग होणार नाही ती कशी असते. कारण तुका म्हणे जरा आहे मुळचाची खरा, तो त्या संतांचा ओव्हरऑल ओरिजिनल स्वभाव तिथे व्यक्त होतो. त्याप्रमाणे ती ज्या प्रकारची ती भक्ती असेल ती असेल. त्याच्याबद्दल आम्ही संतांचं जीवनदर्शन बघितल्यानंतर आम्हाला कळतं म्हणण्यापेक्षा थोडंसं ओझरतं ओझरतं जाणीव होते की अरे बापरे असं वाटतं त्यांच्याकडे बघून. पण आमच्याकडे जे काही आहे, ज्ञानेश्वर महाराजांनी असं म्हटलं की लोकांची छान छान घरं बघून आम्ही आता त्यांच्यासारखीच घरं पाहिजेत, आम्ही काय झोपडीत राहतोय म्हणून आमची झोपड्या मोडून टाकल्या असं करता कामा नाहीये की खूप छान घर आहेत. त्याप्रमाणे संतांचं हे सगळं उन्नत अवस्था बघितल्यानंतर आमची जी काही आहे ती आम्ही ऍक्सेप्ट करून ह्याच्यातूनच उन्नती साधायची आहे. आणि ती उन्नती ईश्वराबद्दलचं आंतरिक प्रेम आणि त्याच्याबरोबर मुख्य म्हणजे स्वस्वरूपानुसंधान, हे भक्तीचं जे मुख्य तत्वस्वरूपाने जाणारं जे अंग आहे ते जर का आम्ही कॉन्स्टंटली करत राहिलो तर हळूहळू ते अंतःकरण ईश्वराचा स्पर्श घ्यायला मृदू होऊन जातं. कारण एक अहंकाराचा ताठा घेऊन आम्ही व्यवहारात वागत असतो आणि इथे तर अहम विलीन करायचा आहे असं म्हणतो. ह्या दोन मोठ्या वेगळ्या गोष्टींमध्ये जे मृदू अंतःकरण व्हायला पाहिजे, नम्र व्हायला पाहिजे, हे सगळं भक्तीच्या साहाय्याने होतं. त्याच्या इतर उपासना किंवा इतर प्रक्रिया भक्ती ज्या आम्ही करतोच आहोत, पण मुख्य प्रक्रिया स्वस्वरूपानुसंधान, मूळ स्वरूपाचं वेध घेण्याची प्रक्रिया, त्याच्यामध्ये नकळतपणे आम्ही व्यक्तिमत्व बाजूला टाकायची प्रक्रिया चालूच असते. ज्यावेळेला आम्ही मूळ स्वरूपात तत्वाचा वेध घेतो त्यावेळेला आम्ही नकळतपणे व्यक्तिमत्व थोडंसं बाजूला ठेवत असतो. ते ठरलेलंच असतं, त्याप्रमाणे करायचं असेल हा एक भाग आहे. पण दुसरा भाग असा आहे की तत्वस्वरूप ज्यावेळेला स्वतःला स्वतःमध्ये स्पष्ट होतं त्यावेळेला व्यक्तिमत्वाचे जे सगळे निगेटिव्ह आणि लो पार्ट असतात किंवा अवनत भाग जो असतो, सामान्य पातळीवरचा भाग असतो, तो आपोआपच त्याच्यामध्ये दग्ध होऊन जातो. गीतेने असं म्हटलं की ज्ञानाग्नीमुळे हे सगळं जसं समिधा यज्ञामध्ये टाकल्यानंतर त्या भस्मसात होतात, त्याप्रमाणे ज्ञानाग्नी सर्व कर्माने भस्मसात कुरुते अर्जुन. ते एकदम भस्मसात होते तो एक भाग आहे, पण मुख्य भाग म्हणजे आम्ही त्या प्रक्रियेमध्ये राहिल्यामुळे अंतःकरणाची जी टोकदार भाग आहे, जे प्रतिकूल आहेत योग प्रक्रियेला, हळूहळू बोधत होत होत त्यांची धार कमी होत जाते आणि ते स्वरूपानुसंधान ही प्रक्रिया अगदी बेसिक पासून, सुरुवातीपासून जसजशी ज्ञानाच्या पातळीवर आम्ही अग्रेसर होत जाऊ तसतशी ती प्रक्रिया पण स्वतःच स्वतःला उलगडत नेते आणि त्याने आम्ही काही देवाचं करत नाही असं वाटण्याची एक मनामध्ये बोच असते ती सगळी ह्या एका प्रक्रियेमुळे बाजूला पडते, नष्ट होते. की जे मुख्य आहे ते आम्ही करतो आहोत, बाकीच्या गोष्टी आम्हाला आमच्या दिनक्रमामध्ये जेवढ्या जमतात तेवढ्या आम्ही करू, पण एवढं मात्र आम्ही नक्की करू. असं केल्यामुळे जे प्राप्त करायचं आहे त्याच्यासाठी म्हणून आमची पावलं पडत आहे या दृष्टीने तरी आम्ही निश्चिंत राहतो. म्हणून या व्याख्येला विशेष महत्व आहे. त्याचा थोडासा भाग एकूण या व्याख्येचा आणि त्याचा नक्की काय उपयोग आहे याचा आज जो भाग बोलला गेला तो स्वामींच्या चरणी अर्पण करून मी आता थांबतो. हरि ओम.
हरिओम. यानंतर रोहन काका रामदास स्वामींचा एक अभंग सादर करतील.
आमुचा तो देव एक गुरुराव, आमुचा तो देव एक गुरुराव, द्वैताचा तो ठाव नाही जेथे, द्वैताचा तो ठाव नाही जेथे. आमुचा तो देव एक गुरुराव, आमुचा तो देव एक गुरुराव. गुरुने व्यापिले स्थिर आणि चर, गुरुने व्यापिले आ गुरुने व्यापिले स्थिर आणि चर, पहा निर्विकार कोंदलासे, पहा निर्विकार कोंदलासे, कोंदलासे, कोंदलासे. आमुचा तो देव एक गुरुराव, आमुचा तो देव एक गुरुराव. रामी रामदास उभा तये ठाई, रामी रामदास, रामी रामदास, रामी रामदास उभा तये ठाई, माझी रामाबाई निराकार, माझी रामाबाई निराकार, निराकार, निराकार. आमुचा तो देव एक गुरुराव, आमुचा तो देव एक गुरुराव, द्वैताचा तो ठाव नाही जेथे, द्वैताचा तो ठाव नाही जेथे. आमुचा तो देव एक गुरुराव, आमुचा तो देव एक गुरुराव, एक गुरुराव, एक गुरुराव.